दिवसेंदिवस थंडीच्या प्रमाणात कमालीची वाढ होऊ लागली आहे. यंदाची थंडी शेतकरी, कष्टकरी, शेतमजुरांसाठी अडचणीची असली तरी शहरातील नागरिकांना मात्र यंदाची गुलाबी थंडी खूपच आवडू लागली आहे. येथील साईधाममध्ये या गुलाबी थंडीचा आनंद लुटण्यासाठी नवे पर्व आपण या समूहाचे सर्व सदस्य एकत्रित येऊन गुलाबी थंडीचा शेकोटी महोत्सव साजरा करून थंडीचा आनंद लुटत असल्याचे दिसून येत आहे. प्रतिवर्षाच्या तुलनेत या वर्षात पावसाने सरासरी ओलांडली. सर्वत्र समाधानकारक पाऊस झाला. झालेल्या पावसामुळे विहिरी, पाझर तलाव, साठवण तलाव, मध्यम प्रकल्प, पाटबंधारे प्रकल्पात मुबलक पाणीसाठा जमा झाला आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत पावसाने विश्रांती घेतली नाही. परतीच्या पावसाने बहुतांश शेतकऱ्यांच्या सोयाबीन, तूर, उडीद, मूग या खरीप पिकांचे नुकसान झाले. शिवारा शिवारातील विहिरी, विंधन विहिरी, ओढे, नद्या, नाले यामध्ये मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध असल्याने यावर्षी ज्वारी, गहू, हरभरा या रब्बी पिकांच्या पेरण्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहे. सर्वत्र पाण्याचे क्षेत्र वाढले आहे. रब्बीच्या पिकांना पाणी दिल्यामुळे हवेत गारण्याचे प्रमाण वाढले असल्यामुळे थंडीच्या प्रमाणात कमालीची वाढ झाली आहे. शेतकरी व शेतमजुरांकरिता यंदाची थंडी त्रासदायक असली तरी शहरात वास्तव्यास असलेल्या बंगल्यातील नागरिकांना मात्र यंदाची थंडी पर्वणीची जाणवू लागलेली आहे. यंदाच्या गुलाबी थंडीचा आनंद घेण्यासाठी शहरातील साईधाम भागातील नवे पर्व आपण सर्व या समूहाच्या वतीने शेकोटी महोत्सव साजरा केला जातोय. या समूहाच्या वतीने सकाळी व्हॉलीबॉल खेळण्याच्या स्पर्धा सुरू केलेल्या आहेत. व्हॉलीबॉल खेळाबरोबरच ग्रामीण लोकसंस्कृतीचं गतवैभव जपण्यासाठी आणि गावागावात, शिवारा शिवारात थंडीपासून बचाव करण्यासाठी एकेकाळी जागोजागी पेटवल्या जाणाऱ्या शेकोट्यांचे वैभव कायम राहावे याकरिता साईधामच्या या समूहाचा गुलाबी थंडीचा शेकोटी महोत्सव शहर व परिसरात कौतुकाचा मानण्यात येतोय. गाव माझा न्यूजकरिता मारुती कदम, उमरगा, धाराशिव.